लष्करी हद्दीजवळ नवीन घर बांधण्यासाठी पुन्हा पूर्वीप्रमाणे परवानगी मिळण्याची मागणी. नगर प्रतिनिधी. लष्कर हद्दीजवळ नवीन घर बांधण्यासाठी पुन्हा पूर्वीप्रमाणे परवानगी मिळावी या मागणीसाठी खासदार निलेश लंके यांना निवेदन देऊन निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्र कुमार पाटील यांना निवेदन देण्यात आले. यावेळी शेख मुदस्सर अहमद इसाक समवेत सय्यद शफी आदी उपस्थित होते. पुढे निवेदनात म्हटले आहे की, अहमदनगर शहरात फार मोठ्या प्रमाणावर लष्करी हद्द आहे. पूर्वी ती लष्कर हद्द शहराबाहेर होती, परंतु आता शहर हद्दीकरण व लोकसंख्या वाढल्याने लष्कर हद्द ही लोकवस्तीच्या आत आली आहे व आता लष्कराने काही वर्षापूर्वी लष्कर हद्दीपासून 100 मीटर अंतरापर्यंत नवीन बांधकाम घर परवाने व दुरुस्ती करण्यास मनाई केली आहे. त्यामुळे ग्रामपंचायत व महापालिका हद्दीतील नागरिकांना लष्कर हद्दीपासून 100 मीटरपर्यंत नवीन बांधकाम परवाने देत नाही. त्यामुळे नागरिकांची गैरसोय होत आहे, कारण माणूस हा आपल्या आयुष्यभराची कमाई एकत्रित करून जागा घेतो, घर बांधण्याचे स्वप्न पाहत असतो. त्यामध्ये असे काही अडचणी आल्यास त्यापुढे हतबल होण्याशिवाय कोणतेही पर्याय उरत नाही. तरी सामान्य नागरिक जे लष्कर हद्दीच्या 100 मीटर आत राहत आहे किंवा प्लॉट घेतलेला आहे, अशा लोकांचा सहानुभूतीपूर्वक विचार करून सदर 100 मीटरची अट रद्द करून मध्यमवर्गीय कुटुंबियांना न्याय द्यावा व लष्कराचे संबंधित अधिकारी व जिल्हाधिकारी यांची एक संयुक्त बैठकीत चर्चा करून प्रश्न मार्गी लावावा व लष्कराने ही मागणी मान्य केली नाही तर खासदार निलेश लंके यांच्यामार्फत संसदेमध्ये प्रश्न मांडून मार्गी लावावा अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे.
आज आम्ही निवासी जिल्हाधिकारी पाटील साहेब यांना निवेदन दिले आहे. त्यामध्ये आम्ही असे नमूद केले आहे की अहमदनगरमध्ये जे लष्कर हद्द आहे त्या लष्कर हद्दाच्या 100 मीटरपर्यंत बांधकाम परवान्यास मनाई करण्यात आलेली आहे. ही मनाई म्हणजे लोकांवर हा अन्यायच आहे, कारण जे गोरगरीब सामान्य मध्यमवर्गीय कुटुंब हे आपल्या आयुष्याची कमाई ही ती त्याचं प्लॉट किंवा घर घेण्यासाठी लावतात आणि ती लावल्यानंतर त्यांना जेव्हा कळतं का ही आपली जागा ही लष्कर हद्दीपासनं 100 मीटरच्या आत येते आणि आपल्याला बांधकाम परवाना किंवा परवानगी भेटणार नाही, त्यामुळे त्यांना फार नैराश्यामध्ये जीवन जगावं लागत आहे. तरी आम्ही या जिल्हाधिकारी तसेच अहमदनगरचे खासदार व आमदार यांना विनंती केली आहे की आपण सदर अधिकाऱ्यांव बद्दल या विषयावर बोलावे व ही जी 100 मीटरची अट आहे ही कमी करून 10 मीटरवर घेण्यात यावी आणि जर ही लष्कराने ही जी आमची मागणी मान्य नाही केली नाही तर माननीय खासदार यांना आम्ही विनंती केली आहे की येत्या अधिवेशनामध्ये सदर विषय हा संसदेमध्ये उचलून हा विषय मार्गी लावावा.